Hi guys, welcome or welcome back to CHAVAN Sisters.
Hi guys, welcome or welcome back to Chavan Sisters.
तर गाईज, कंटिन्यू बघत राहा because पूर्णपणे एक्झॉस्ट झालेलो दोघी.
Yes.
Blogging करायला आम्हाला होतच नाहीये. दोन दिवस तर असंच होतं.
तर इथे आहे पावभाजी, मस्तपैकी बटर टाकून आणि मस्त पाव पण गरम केले आहेत, खूप छान.
येस, आज मी बनवते गाईज.
काय बोलते खोटं?
अरे खरं,
मम्मीने आता बनवली माझ्या समोर आणि काय खोटं बोलतेस?
मला फेस नको दाखवू गाईज. अजिबात बरं नाही, म्हणजे ना, म्हणजे बिलकुल
आणि तिथे लावला के ड्रामा. वाव, बिचारीला बरं नाही त्या, मला बरं नव्हतं आणि आता बिचारी दीदी.
अजिबात बरं नाही. पूजेनंतर चांगली दिसते का?
हो हो चांगली दिसते. बरं नसल्यावर काय माहिती चांगलं दिसतंय खूप जास्त.
आणि म्हणजे ना, फेस माझा इतका क्लिअर होता, मस्त होता ऑलमोस्ट दोघींचा पण, काहीच नव्हतं.
हा ना, एवढा खराब झालाय.
आणि नंतर इतका खराब झाला. असं पण नाही की मेकअप किंवा काय केलंय, काहीच नाही केलंय, असेच होतं.
हा ना, बघा.
तरी पण म्हणजे सगळं बाहेर निघतंय ॲलर्जी टाईप. मलाच कळत नाही काय झालं.
नाही तर काय
आणि त्यात परत आजारी पडलं म्हणून दोन दिवस तर व्लॉगच नाही केला.
केला. हा,
आणि आज आता आम्ही चाललोय लुक स्टुडिओला, म्हणून आम्ही व्लॉग करतोय. तर चला, आता आम्ही पावभाजी मस्त खातो आणि भेटतो. आलेलो आहोत लुक स्टुडिओला जायला, कारण की सोनलचा न्यू लुक तुम्हाला बघायला मिळणार आहे या व्हिडिओमध्ये.
येस, माझा न्यू लुक.
तर स्टे ट्यून, एंडपर्यंत नक्की बघा. ती जे आता कॉलेज डेज पण स्टार्ट होणार आहे, त्याच्यासाठी ती काहीतरी तिचा लुक चेंज करते. सो let's see काय होणार आहे तिचा न्यू लुक. हेअरकट पण करणार आहे बोलते, बघू आता काय करणार आहे. आणि आता चला, आम्ही निघतो. तर आम्ही आलेलो आहोत लुक स्टुडिओला आणि Sonal बिफोर रील घेते.
गाईज, माझे लास्ट ब्लॅक हेअर बघून घ्या.
माझा
पूर्ण हा वन इयर मी ब्लॅकच हेअर ठेवलेला, वन इयर पूर्ण ब्लॅक.
आता थोडं चेंज होणार आहे. आणि इथे लुक स्टुडिओला जुगाड तू करतेस ना लोकांच्या इकडे जाऊन, काय काय ते बघते मी. किती कष्ट घेतेस तू रील साठी, कळायला नको का लोकांना? आणि वाव, काय सीन वाटतोय हा, अमेझिंग. वाव, मस्त आहे व्ह्यू.
तू पकडशील का?
हा.
माझा ऑलमोस्ट हेअर कलर लावून झालेला आहे आणि बघू शकता पूर्ण सिल्वर लाईन झाली. आणि क्लायंट्स पण आलेत भरपूर.
आता गाईज बघू शकता, व्हाईट कलर केलाय. म्हातारी म्हातारी झाली आहे.
आज ठेवणार आहे कलर रेड आहे.
व्हाइट नहीं, रेड.
नाही गाईस, ते ॲश कलर असतो ना, एकदम सफेद सफेद वाला, तो वाला केलाय Sonalने आणि तुम्हाला दिसेल.
कसं आहे? मी अ, एक यूट्यूब
चिंगम लगा है.
च्युइंगम.
आणि हे काही बोलतात, त्यांच्यावर लक्ष देऊ नका. चिंगम लगाय नाही.
अच्छा, मी मी काही बोलते भाई.
भाई.
अच्छा ठीक आहे, भाई काय पण ठीक आहे, भाई काय.
चिंगम लगाय हे ते काहीच नाही. आणि म- मी इतकी घाबरली आहे, कारण
आणि
ये देख.
फर्स्ट टाइम मी करते ना एवढा लाईट कलर. तर एक एक युट्यूबर कडून इन्स्पायर होऊन.
हा एक.
कौन?
Somal.
Komal, Komal.
Oh my God, no, not at all. मैं मेरे से तो इंस्पायर वो ज़रा भी नहीं होगी हेयर कलर में, क्योंकि मैंने तो वाट लगा दी थी. मतलब जो था मेन मेरा, वही मैंने ब्लैक कर दिया ना.
हम्म, पुढचं
मनी पीसेस. एनीवेज, आता Sonalचा.
मनी पीसेस. बघू शकता काय कलर आहे ना, डेंजर.
मेकअप आर्ट.
आता let's see, आता हेअर वॉश होईल आणि मग आपल्याला कलर दिसेल.
बस ऐसे ही दिखेगा वो.
हम्म.
Yes, Done.
same.
बापरे,
ये स्टाइलिंग है, यही कलर है, ऐसे ही रखना.
भीती वाटते मला एवढी.
कुछ
हे
असंच वॉश नाही करत.
मला असं प्रॉपर असं ब्लो ड्राय पाहिजे आणि ॲक्च्युली
पाउडर लगा के निकलेंगे.
पावडर,
पण अं, उद्यापासून काम सुरू होणार आहेत, तर मग जास्त वेळच भेटणार नाही आहे.
कारण की उद्यापासून आहेत मॉडेल लुक्स दाखवणार आहे Sonal, तर stay tuned for that also.
आणि आणि कॉलेजमध्ये पण माझे फंक्शन्स आहेत, तर दोन्ही पण कामं एकत्र आहेत आणि त्यात हे कलर मला सांभाळायचं आहे.
आणि आम्हाला क्रिसमस पण सेलिब्रेट करायचा आहे. Let's see how we celebrate.
सगळी कामं डिसेंबर घेईल. आज
माझी काय,
Three two four
तुझ्याकडे camera ठेव, तुझ्याकडे.
मी चांगली नाही दिसत आहे.
three two eight nine.
Three to.
ओ नाही, माझ्यासारखं झालंय, पण मला का असं वाटतंय
छान वाटतंय ना? नाही, तुझ्यासारखं नाही.
पुढचे
हा, पुढचं ठीक आहे, पण मला चांगलं वाटतं.
नहीं, ओके.
पण तुला सूट होत आहेत.
हम्म.
नाईस, काहीतरी वेगळं वाटतंय.
छान, पाठची पण छान आहे.
अरे
आता थोडीशी मी कटिंग करते बघा.
नाईस, आवडले मला
मला पण, मला जसं पाहिजे होतं तसं.
ते. ॲक्च्युली हा तो पुढचा जो लुक आहे ना, तो त्यानेच येतो.
हा,
जो वीडियो में
जे माझं पण
आता स्टाईल केल्यावर अजून छान येईल.
दिखा रही थी ना,
जो हा आणि जो माझं पण
आता ते ते म्हणजे कसं आहे माहिती आहे, डार्कमध्ये थोडं डार्क दिसणार आणि उजेडात गेलं, सनलाईटमध्ये गेलं थोडं लाईट दिसणार.
लाईट लाईट दिसणार.
आवडलं मला, छान आहे.
तर मला चाल चालेल, बघूया आता. आ, ज़्यादा नहीं काटना है, करना है ये आगे का छोटा नहीं करना है, मुझे लॉन्ग ही चाहिए वो जितना है उतना है.
ओके,
और ये ऐसा ऐसा मतलब कैसा आपको जो लग रहा है वैसा, पर लेंथ मेरी बड़ी ही दिखनी चाहिए.
थोड़ा थोड़ा Okay okay madam.
नहीं तो बोलेंगे कि बाल छोटे करके आई. ऐसा लगना चाहिए कि वॉल्यूम भी है और लॉन्ग भी है बाल.
ओके. और ओके, और बाल कट नहीं किया है? हाँ,
हाँ,
हाँ.
बिना बाल के कट किए वॉल्यूम भी है और बाल लॉन्ग भी है.
मतलब आपको अभी मैं काटने बोल रही हूँ तो आप इतना मत काटना.
हेअरकट वगैरे बोलतोय.
पता है ना, गए बार इतना सा काटने बोली थी, इतना बाल काट दिया मेरा. अभी छोटे छोटे काटो प्लीज.
पण एवढा एवढा असं इथून घेऊन खाली स्लोप करणार एवढा स्लोपच होता.
ये इतना इधर का क्यों काटना है मुझे? सिर्फ इधर का ही काटना है.
शेप आएगा ना उससे. हम्म, सब.
आता मी कर्ल्स करणार आहे, सो जरा व्हॉल्यूम असं दिसेल. आणि दीदी बाहेर काय भडकली आहे का? अ तर तुम्हाला आफ्टर लुक मी दाखवते नंतर.
पैसे मेरी मर्जी.
व्हिडिओ उभी हो.
ये अरे प्रीतम ने बोला कि कोई दूसरा कलर ले लेता.
Nice look. हो
गेल्या वर्षी.
रेडी,
हो, गेल्या वर्षी बोलवलेलं ना शहापूरला मला.
हम्म.
वन गो.
मलाच आठवत म्हटलं नाही या वर्षी असेल, नाही बोलते गेल्या वर्षी आली होती.
मला पण माहिती आहे. भारी केले. म्हणजे जसे वाटतात तसेच आहेत आहेत तसेच आहेत, फक्त थोडस पुढे हे केलंय, पण छान वाटतात, मला बरे वाटतात.
जसेच फक्त पुढून थोडस, पण असं म्हणजे हेच पाहिजे होतं ना, म्हणून ह्याला फक्त नेहमी बाउन्स टाकायचं तर मग थोडेसे कट पण केले, म्हणजे पुढून असे थोडेसे लेयर्स.
हा पाहिजे होते. हा, नको नको. हो नाही, छान आहे. नाही, चांगले वाटतंय. अच्छा अच्छा. पण जसे आहेत तसेच वाटतायत, फक्त इथे थोडंसं कलर वाटतं इथे पुढे बस.
हम्म हम्म हम्म
बाकी हे कलर तर मला सेम वाटतोय.
हम्म सेमच आहे. मी त्याला बोलली एकदम तेच.
फक्त जरा जरा, पण चांगले आहेत, बरे आहेत ते. मला एकदम ते सफेद सफेद नाही आवडत.
हा, म्हणूनच मी असं
दीदीने केलेले माहिती आहे, छान दिसत होते, पण परत जाऊन तिने करून आली ना पुढचा कलर.
फक्त पुढचेच. हम्म तो
एकदमच बाहेरगावचे वाटतात मग, <laughs> दुबईवरून आलेले.
हा, म्हणून म्हणून तू बोलतेस म्हणूनच मी थोडस डार्क मध्येच ठेवलं.
हा नाही, हा मस्त आहे, मला आवडला, खूपच छान.
मला पण हे कसं उन्हात थोडं लाईट दिसेल.
हा, चमकतं, लाईट पण दिसतं, म्हणजे चमकतं, शाईन मारते, मस्त वाटतं, मला
येस का? मला पण
अप्रूव्ड.
आवडलं.
खूप जास्त आवडले. म्हणजे माझे जे एक्सपेक्टेशन होते ना, म्हणजे माझे जे एक्सपेक्टेशन होते ना तेच भाईंनी पूर्ण केलेत, कारण की ते असे छान
हा, तसेच आहे.
मी आणि मी कट करून आली हेअर कट.
वाटतात.
काय बोलतेस?
हा, म्हणून तो बांधून आली आहे.
एवढं म्हणून मी विचारलं पण ना, दोघी एवढ्या बांधून का आलात? का दोघींनी केलात का?
चल, माझं दाखव आपण.
काय पण आपलं.
तुला दाखवू
मम्मीला पण दाखव.
हा,
new look, new look, new look, her new look.
काय केलंस बघू? कापलीस केस?
हा, मग मला कंटाळा आला यार, तेच तेच तेच.
लेअर म्हणजे असे कापले नाही, लेअर कट केले.
मला माहिती आहे नाही कापणार ते. कापलेस तर राहशील काय?
मी एकदम एकदम मिनिमम कापल्यात लेअर्स दिसण्यासाठी. पण आता ते एकदम हे केलेले ते आता गेले पण कर्ल्स.
चला आता मी जेवतो. तर गाईज, इथे कपडे आलेले आहेत लेडी क्राफ्ट बुटीकमधून मागवलेत, कारण की आता आपला Sonal मेकओव्हरचे मॉडेल डेमो स्टार्ट होणार आहेत, तर त्याच्यासाठी स्टुडंट्सला मॉडेल दाखवणार ना, मग त्याचे आउटफिट्स मागवलेत ताईकडून, तर ते रिसीव्ह झालेत आता रात्री डिफास्ट केलेले. आणि आता घरी जातो, घरी म्हणजे पोचलेलो आणि आता जेवणार वगैरे आणि मग भेटू उद्या. तर गाईज, आजपासून चालू झाले आहेत सोनलचे मॉडेल डेमो लुक जे स्टुडंट्सला दाखवणार आहे आणि आज त्याचा फर्स्ट डे आहे, त्यासाठी रितिका आपली मॉडेल आहे, Sonal आज साऊथ लुक दाखवणार आहे, तर कंटिन्यू बघत राहा.
टोन असेल तर मीडियम टोन आहे. ह्याच्यात काहीच हे नसतं. आणि समजा ॲक्ने स्किन असेल तरी पण आपल्याला जे येईल त्याच्यावर काम तर करायलाच लागलं. आपल्याला असं बोलून नाही चालणार की ॲक्ने स्किन आहे मी नाही करू शकत, असं नाही. सेमच आहे, जो मेकअप आपण शिकलोय तोच सेम करायचा आहे, फक्त त्यात प्रिपरेशन वेगळे आहे बस. जे तुम्हाला सांगितलं ना स्किन टोन अनुसार, स्किन टाईप अनुसार, ड्राय स्किन, ऑइली स्किन, तेच.
छान वाटतंय.
कसा वाटला तुम्हाला? आवडला?
चला, तू पण राहते का?
नाही ना पावडर मग कॉम्पॅक्ट, त्यानेच तो लुक येतो. मग याला तुम्ही रब करा, काही करा, काहीच नाही होणार.
तू इथेच करणार आहेस, गप बस.
टच कर, रब कर, असं असं पाहिजे तर कर,
Bye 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 bye.
काहीच नाही लागणार नाही.
बाय बाय.
इथे परत आम्ही माझा हात
नखरे नारमधून ज्वेलरी मागवलेली आहे.
मस्त आहेत.
इथे मॉडेल लुकसाठी मस्त त्यांची ज्वेलरी. आज पण आपण जी वेअर केली आहे साऊथ इंडियन, ती पण नखरे नारचीच आहे.
इयरिंग्स अँड बिंदी खूप छान आहे.
इयरिंग्स बिंद्या आणि ऑर्डर्स माझ्या फ्रेंड्सने पण हे इयरिंग्स मागवलेत, ऑर्डर केलेत त्यांच्याकडून, तर त्यांनी ते मला दिले. आणि उद्याचे हे बघा मस्त ज्वेलरी, उद्याचा लुक पण तुम्हाला कळेलच.
उद्याची ज्वेलरी,
सो नखरे नारचे जर तुम्हाला रेंटवर वगैरे हवे असतील तर नक्की त्यांना कॉन्टॅक्ट करा ज्वेलरीसाठी, खूप छान आहे.
स्टे ट्यून.
वा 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 वा, एकदम भारी. कोमलचा आवाजच लय भारी आहे.
अरे माझा आवाज माझा आवाज बसलाय आता तर सध्या.
आणि आता रील्स काढतो आणि मग पॅकअप.
Yes.
One go.
मॉडेल लुकसाठी अपूर्वा आलेली आणि हा Sonal ने लुक केलाय मस्त.
अपूर्वा बघू शकताय, मस्त आईस
नाईस.
कसा वाटला सांगा कमेंट्समध्ये. आणि स्टुडंट्सला का तुम्हाला कसा वाटला?
आणि आता नेक्स्ट लुक
खूप छान.
आणि आता सेकंड लुक होणार आहे, हा विधीचा लुक, आणि त्यानंतर रिसेप्शन लुक कसा करायचा तो सांगणार. चेंजेस करायचे. तर इथे घेतलाय मी ब्लॅक शेड. मेकअप आर्टिस्ट बाहेर आहे. गाईज, हा होता आजचा लुक. हा आहे सेकंड लुक,
चालू तुम्ही.
मी केलाय आणि इथे सगळं पसारा आहे असं.
तर आज खास अपूर्वा आलेली वेळात वेळ काढून.
Yes, thank you.
हो,
Thank you आल्याबद्दल. आणि छान दिसत होती.
बघा,
आधीचा पण लुक तुम्ही बघितला असेल ब्लॉगमध्ये आणि हा पण लुक केला घाई घाईत, कारण की ऑब्व्हियसली स्टुडंट्सला पण जायचं असतं. तर हे होते डेमो आणि
So ते रिसेप्शन कसं चेंजेस करायचं ते दाखवलेलं.
ते सगळं दाखवलं. तर असंच तुम्हाला काही लुक्स म्हणजे शिकायचे असतील सगळं नवनवीन टेक्निक्स तर
एन्क्वायरी असेल काय?
न्यू बॅच आपली लवकरच येते.
yes, January twenty twenty five.
yes.
तर डिस्क्रिप्शनमध्ये कॉन्टॅक्ट डिटेल्स आहेत, तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. तर चला आता
आणि ताईला कसा वाटला लुक आधी दिवस?
खूप मस्त, खूप छान, खूपच मस्त केलंय तिने खरंच. तुम्ही पण नक्की या इथे जॉईन करा नेक्स्ट बॅच.
या चला Bye.
Thank you.
Cameraman आपला मेकअप आर्टिस्ट पण ये जरा दोन मिनिटं.
अरे बाई, मग एवढी फालतू दिसते.
छानच दिसते,
मेहनत करणाऱ्याची अशीच असते अवस्था.
हम्म. सो छान दिसते.
मस्त छान दिसते.
का आता आता काय माहिती, बरं नाही वाटत, फेस सगळे बाहेर येतात. अं, अपूर्वा पण बोलली की नजरेची फोडी आहे ही.
ब्रेकडाऊन झालाय नजर, कारण की तिला पण लागले, हिला पण लागले, दोघींना नजरा लागल्यात. छान दिसतंय.
तू काय बोललीस अरे आधी काहीतरी बोललीस.
ब्रेकडाऊन,
अच्छा ओके, मी वेगळं ऐकलं.
ब्रेकआउट होतात,
ब्रेकआउट, स्किन ब्रेकआउट झालाय.
ब्रेकआउट होत आहे.
ब्रेकअप्स नाही झाले त्यांचे.
आ?
माझं झालंय.
कुछ भी मतलब था, मतलब था
नहीं यार, कुछ नहीं था और ब्रेकअप भी नहीं हुआ है. और मस्ती जेव्हा
बस ऐसे मस्ती मजाक.
तर हा, डायरेक्ट लग्न होईल तेव्हा सांगू.
काही असेल ते आम्ही सांगूच.
मग असं बाहेर येईल लव्ह मॅरेज, दस साल का
डायरेक्ट लग्नात या. ओ दस साल का प्यार.
ऐसे कुछ नहीं होने वाला है,
लोकांचे love story,
ऐसा कुछ नहीं होने वाला हमारे लाईफ में.
ऐसा कुछ नहीं है.
love story vlog one, part one, part two.
Part one, part यार, मला आयुष्यात असं करायचं आहे यार, सिरियसली, पण नाही होऊ शकत आपलं ना.
मला पण यार, प्लीज यार गाईज.
मेरा दस साल का प्यार, आठ साल
प्यार है.
हा
का प्यार आणि असं बोलून लव्ह सांगा.
मग तुम्ही लोक कमेंट करणार की तुमची लव्ह स्टोरी सांगा.
सांगा.
शिट यार, युट्यूबवर असून काय फायदा नाही
वाव, नाही नाही
आमच्याकडून काय भेटणार नाही.
आपला.
गाईज, काय करायचं?
आमच्याकडून असे तुम्हाला व्हिडिओजच नाही भेटणार का? फालतूगिरी आहे. आणि हे जाऊ दे.
एनिवेज, चला आता हा व्लॉग आम्ही इथेच एंड करतो.
तर लाईक, कॉमेंट,
दोन्ही लुक्स, कालचा पण लुक तुम्हाला कसा वाटला ते पण सांगा ऋतिकावरचा, आणि आजचा पण लुक सांगा कमेंटमध्ये. आणि अजून एक येईल का नाही माहिती नाही, अजून एक लुक बाकी आहे. सो स्टे ट्यून. तुम्हाला माझ्या इंस्टाग्रामवर Sonal Chavan मेकओवर इंस्टाग्रामवर तुम्हाला सगळे व्हिडिओज बघायला भेटतील, तर तिथे फॉलो करायला विसरू नका. बाय गाईज.
लाईक करा, कॉमेंट करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा आपल्या चव्हाण सिस्टर्स.
चव्हाण सिस्टर्सला, चव्हाण
येस.
ही पण ही पण चव्हाण सिस्टर.
सिस्टर्सला, अपूर्वा चव्हाण.
चव्हाण चव्हाण.